ठाणे महापालिकेतर्फे सर्व ठाणेकरांना आवाहन करण्यात येते की त्यांनी घरोघरी तिरंगा या अभियानात मंगळवार तेरा ऑगस्ट ते गुरुवार पंधरा ऑगस्ट या काळात आपले घर, दुकान, कार्यालय येथे राष्ट्रध्वज फडकवावा. तसेच त्या तिरंग्यासोबत सेल्फी काढून तो हर घर तिरंगा या वेबसाईटवर अपलोड करावा. तसेच अपलोड केल्यावर मिळालेले प्रमाणपत्र सोशल मीडियावर हॅशटॅग हर घर तिरंगा आणि हॅशटॅग एच जी टी दोन हजार चोवीस या टॅगसह शेअर करावा. आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
फांगुळगव्हाण पुलाचा प्रश्न सुटला, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी दिला न्याय. मुरबाड फांगुळगव्हाण नाल्यावर देशी लाकडी जुगाडाच्या माध्यमातून येथील आदिवासी वाड्यावरील नागरिक ये जा करीत असतात. पावसाळ्यात येथून ये जा करताना जीवाला धोका असतो. मात्र जिल्हा नियोजन समितीत येथील पुलासाठी साठ लाख रुपयांच्या निधीची मान्यता मिळवून देऊन या आदिवासी बांधवांची पावसाळ्यात होणाऱ्या त्रासातून जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी कायमची सुटका केली आहे. मुरबाड फांगुळगव्हाण येथील तीन आदिवासी वाड्यावरील विद्यार्थी नागरिकांना न्याय देण्याचे काम जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी केले आहे. येथील नाल्यावर पूल उभारण्याचा प्रश्न निकाली निघाला आहे. गेल्या चार दिवसांपूर्वी मुरबाड फांगुळगव्हाण ग्रामस्थांनी नाल्यावर लाकडी पूल जुगाड करून शालेय विद्यार्थ्यांना, नागरिकांसाठी पावसाळ्यात या नाल्यावरून जाण्या येण्यासाठी तात्पुरती उपाययोजना केली होती. याविषयी वृत्तपत्रातून प्रकाशित झालेले वृत्त वाचताच त्याची दखल जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी तत्परतेने घेतली. पालकमंत्री शंभूराज देसाई आणि संबंधित सर्व लोकप्रतिनिधींशी विचार करून अवघ्या तीनच दिवसात तांत्रिक मान्यता व प्रशासकीय मान्यता मिळवून त्यांनी येथील पुलासाठी साठ लाख रुपयांचा निधी मंजूर केला. लवकरच या पुलाचे काम सुरू होईल, पूल बांधला जाईल अन आदिवासी बांधवांचा दळणवळणाचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागेल. या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांना आचारसंहितेच्या पूर्वी आवश्यक ती सर्व कार्यवाही पूर्ण करण्याबाबत जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी सूचना दिल्या आहेत. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश. ठाणे महापालिकेतर्फे सर्व ठाणेकरांना आवाहन करण्यात येते की त्यांनी घरोघरी तिरंगा या अभियानात मंगळवार तेरा ऑगस्ट ते गुरुवार पंधरा ऑगस्ट या काळात आपले घर, दुकान, कार्यालय येथे राष्ट्रध्वज फडकवावा. तसेच त्या तिरंग्यासोबत सेल्फी काढून तो हर घर तिरंगा या वेबसाईटवर अपलोड करावा. तसेच अपलोड केल्यावर मिळालेले प्रमाणपत्र सोशल मीडियावर हॅशटॅग हर घर तिरंगा आणि हॅशटॅग एच जी टी दोन हजार चोवीस या टॅगसह शेअर करावा.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
खारपाडा सावरोली सर्व्हिस रोडची अतिशय दुरावस्था. खारपाडा गावच्या पूर्वेकडील समर्थनगर येथे लागून असलेल्या खारपाडा सावरोली सर्व्हिस रोडची दुरावस्था झालेली आहे. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते असा प्रश्न वाहन चालकांना पडत आहे. रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. खारपाडापासून दहा ते बारा किलोमीटरवर असणाऱ्या ॲडिशनल पाताळगंगा एम I D सीमध्ये अनेक पुरुष आणि महिला कामगार या ठिकाणाहून दररोज जा ये करतात. अनेक वाहनांची वर्दळ असते. खारपाडा ते चावणेगाव दरम्यान जवळजवळ सतरा ते अठरा मोऱ्यांची कामे केली, परंतु मोऱ्यांच्या दोन्ही बाजूला व्यवस्थित डांबरीकरण केलेले नाही. दोन्ही बाजूला खड्डे पडले आहेत. वाहन चालक आणि चाकरमान्यांना खड्ड्यांचा सामना करत जीव मुठीत घेऊन गाड्या चालवाव्या लागतात. अनेक अपघात होत आहेत. या खड्ड्यांमुळे अनेकांना कंबरदुखी, मानदुखी आजारांचा प्रादुर्भाव होऊ लागला आहे.
आज या ठिकाणी आपण खारपाड्याच्या सर्व्हिस रोडच्या समोरच्या बाजूला आहोत. ही दृश्य आपण पाहू शकता. गाड्यांच्या खालच्या बाजूचे जे बंपर्स आहेत ते या ठिकाणी लागलेले आहेत आणि या ठिकाणी वाहन चालक या ठिकाणी आहेत. काय आपली प्रतिक्रिया आहे या ठिकाणी?
या खड्ड्यांकडे सरकारने लक्ष द्यायला पाहिजे.
हां,
येता जाता सर्वांना त्रास होतोय, गाडीला लागतोय, कोणाच्या कमरेला वगैरे मार बसतोय, याला जबाबदार कोण? महाराष्ट्र सरकारने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, माझी अशी विनंती आहे.
या ठिकाणी आपण पाहू शकता की हा जो खारपाडा पेण तालुक्यातील हे जे कोकणचं प्रवेशद्वार खारपाडा आहे याच्या सर समोरचा जो सर्व्हिस रोडची अत्यंत दुरावस्था झालेली आहे आणि आपण या ठिकाणी पाहू शकता कमीत कमीत एक एक ते दीड दीड फूट खोल या ठिकाणी खड्डे पडलेले आहेत आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी या खड्ड्यांचा त्रास जो आहे तो सर्व वाहन चालकांना, या ठिकाणी गाड्यांना आणि संपूर्ण या ठिकाणी परिसराला होत आहेत. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभाग असो किंवा प्रशासन यांनी या ठिकाणी तातडीनं लक्ष लावून या ठिकाणी योग्य ती खबरदारी घ्यावी. कारण आज मुंबई हायवेचं जर काम रखडलेलं आहे आणि समोरच या ठिकाणी मुंबई हायवेलाच लागून, मुंबई गोवा हायवेला लागून या ठिकाणी खारपाड्याच्या समोरचं आपण या ठिकाणी दृश्य पाहू शकता. अतिशय बिकट अवस्था झालेली आहे आणि या ठिकाणी जर पाणी थोडा जरी पाऊस असला तर कमीत कमी अडीच ते तीन फूट या ठिकाणी खड्डे आहेत आणि अशा म अशामध्ये एखाद्या वाहन चालकाचा छोटा जो बाईकस्वार आहे त्याचा जीव गमावू शकतो आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी प्रशासनानं या सर्व गोष्टीकडे लक्ष घ्यावं.
गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर आला आहे. या रस्त्याच्या दुरुस्तीबाबत अनेक वेळा लेखी तक्रार, पत्रव्यवहार देखील केला आहे. तरीही सार्वजनिक बांधकाम विभाग, रस्ते विभाग, प्रशासन, संबंधित प्रशासकीय अधिकारी यांनी या विषयाकडे तातडीने लक्ष घालून संबंधित रस्त्याची लवकरात लवकर दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी खारपाडा पंचक्रोशीतील नागरिकांकडून आणि चाकरमान्यांकडून होत आहे. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश. ठाणे महापालिकेतर्फे सर्व ठाणेकरांना आवाहन करण्यात येते की त्यांनी घरोघरी तिरंगा या अभियानात मंगळवार तेरा ऑगस्ट ते गुरुवार पंधरा ऑगस्ट या काळात आपले घर, दुकान, कार्यालय येथे राष्ट्रध्वज फडकवावा. तसेच त्या तिरंग्यासोबत सेल्फी काढून तो हर घर तिरंगा या वेबसाईटवर अपलोड करावा. तसेच अपलोड केल्यावर मिळालेले प्रमाणपत्र सोशल मीडियावर हॅशटॅग हर घर तिरंगा आणि हॅशटॅग एच जी टी दोन हजार चोवीस या टॅगसह शेअर करावा. आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
टी जे एस बी सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, चौऱ्याऐंशी महिने परतफेड कालावधी, ऐंशी टक्क्यांपर्यंत लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
One eight zero zero two two three four double six आणि one eight zero zero two double six three four six six.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
प्रकाश चव्हाण यांनी अन्नदान करून केला वाढदिवस साजरा. जनादेश टीव्ही न्यूजचे मंत्रालय प्रतिनिधी प्रकाश चव्हाण यांनी आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून श्री गाडगे महाराज धर्मशाळा ट्रस्ट, भायखळा, मुंबई येथील संत गाडगेबाबा अन्नछत्र येथे मिष्टान्न भोजन दान केले. सगळ्यांनी असाच आपला वाढदिवस साजरा करावा आणि गोरगरिबांना अन्नदान करून त्यांचे आशीर्वाद मिळवावेत अशी यामागची भावना होती. याप्रसंगी श्री गाडगे महाराज धर्मशाळा ट्रस्ट, भायखळा, मुंबई येथील सर्व लोकांनी या अन्नदानाचा आस्वाद घेत जेवण केले. तसेच त्यानंतर प्रकाश चव्हाण यांना त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांचे आभार व्यक्त केले.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए।
Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश. ठाणे महापालिकेतर्फे सर्व ठाणेकरांना आवाहन करण्यात येते की त्यांनी घरोघरी तिरंगा या अभियानात मंगळवार तेरा ऑगस्ट ते गुरुवार पंधरा ऑगस्ट या काळात आपले घर, दुकान, कार्यालय येथे राष्ट्रध्वज फडकवावा. तसेच त्या तिरंग्यासोबत सेल्फी काढून तो हर घर तिरंगा या वेबसाईटवर अपलोड करावा. तसेच अपलोड केल्यावर मिळालेले प्रमाणपत्र सोशल मीडियावर हॅशटॅग हर घर तिरंगा आणि हॅशटॅग एच जी टी दोन हजार चोवीस या टॅगसह शेअर करावा. आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज केलेल्या महिलांनी आपले बँक खाते आधार कार्डशी संलग्न करावे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ठाणे जिल्ह्यातून एकूण पाच लाख तीन हजार ऐंशी अर्ज पात्र ठरले असून सदतीस हजार अर्ज त्रुटीयुक्त आहेत. मात्र अद्याप ज्या महिलांचे बँक खाते आधार कार्डशी संलग्न केलेले नाही अशा महिलांनी संबंधित बँकेत जाऊन बँक खाते आधार कार्डशी संलग्न करण्याची कार्यवाही करून घ्यावी. तसेच त्रुटी असलेल्या अर्जांच्या बाबतीत संबंधित महिलांनी तात्काळ आशा सेविका, अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक किंवा ज्यांच्याकडून अर्ज भरून घेतला असेल त्यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, जिल्हा व महिला बालविकास अधिकारी महेंद्र गायकवाड व जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी महिला व बालविकास संजय बागुल यांनी केले आहे. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांच्या आधार संलग्न बँक खात्यात दरमहा एक हजार पाचशे रुपये रक्कम जमा केली जाणार आहे. यासाठी संबंधित महिलेचे बँक खाते आधार संलग्न केलेले असणे आवश्यक आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करताना अर्जामध्ये नमूद आधार क्रमांकाला संलग्न केलेल्या बँक खात्यात लाभाची रक्कम थेट जमा केली जाणार आहे. त्यामुळे महिलांनी आपले बँक खाते आधार संलग्न करून घेणे आवश्यक आहे. तसेच बँक खात्याची ई के वाय सी करणेही आवश्यक आहे. ई के वाय सी करण्याची कार्यवाही नजीकच्या सेतू केंद्रावर करता येईल. मात्र बँक खाते आधार संलग्न करण्याची कार्यवाही संबंधित बँकेत जाऊन करणे आवश्यक आहे. बँक खाते आधार संलग्न करण्याबाबत जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक आणि संबंधित बँकांना जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी स्पष्ट सूचना दिल्या आहेत.
योजनेसाठी अर्ज सादर करताना काही महिलांनी आपले खाते आधार संलग्न नसल्याचे नमूद केले आहे. अशा महिलांनी आपले बँक खाते आधार संलग्न करण्याची कार्यवाही लवकरात लवकर पूर्ण करावी. त्याचबरोबर जिल्हा प्रशासनाने त्रुटीयुक्त प्रकरणांनाही न्याय देण्याचा पूर्ण प्रयत्न सुरू केला आहे. यासाठी त्रुटी असलेल्या संबंधित महिलेने आपल्या नजीकच्या आशा सेविका, अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक किंवा ज्यांच्याकडून अर्ज भरून घेतला असेल त्यांच्याशी तात्काळ संपर्क साधावा व आवश्यक त्या कागदपत्रांची पूर्तता करून आपला अर्ज मंजूर करून घ्यावा, असे आवाहन जिल्हा प्रशासनाने केले आहे. Bureau report, Janadesh.